मोठमोठे फेमस रेस्टॉरंट्स सगळ्यांनाच माहिती आहे, पण चांगलं जेवण फक्त फेमस रेस्टॉरंट्समध्ये मिळतं असं आहे का? अजिबात नाही. हे आहे नाशिकमधल्या सिन्नर तालुक्यातलं हॉटेल मामाश्री. खरं तर या आधीसुद्धा मी इथे येऊन गेले, पण ह्या वेळेला आवर्जून व्लॉग करावा म्हटलं, कारण ह्या आधी जेव्हा आले होते तेव्हा इथलं जेवण मला खूप जास्त आवडलं. मी चिकन मटण खात नाही, त्यामुळे मी ऑप्ट केली इथली व्हेज थाळी, ज्यामध्ये होती शेवभाजी, मटकीची उसळ, पापडीची भाजी आणि भाकरी. आणि हे सगळंच खूप म्हणजे खूप जास्त चविष्ट होतं. मी कोकणातली असूनसुद्धा मला इथल्या जेवणाची चव खूप जास्त आवडली, कारण इथल्या भाज्या अतिशय फ्रेश आहेत. म्हणजे सिन्नरमध्येच उगवलेल्या भाज्या थेट घरगुती पद्धतीने शिजवून तुमच्या ताटात असतात. आणि त्यानंतर सर्व केला जातो तो इथला गरमागरम इंद्रायणी भात. बघूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही? पण ही गोष्ट इथेच संपत नाही बरं का. खरं तर फेमस आहे ते म्हणजे इथे काळ्या मसाल्यात शिजवलेलं मटण. खरं तर माझे सासरचे आवर्जून इथे मटण खायलाच येतात. हे अतिशय ताजं तर असतंच, पण त्याचबरोबर खूप जास्त चविष्ट आणि अगदी घरगुती पद्धतीने शिजवलेलं असतं. त्यामुळे जर का तुम्ही मटण प्रेमी असाल तर नक्की इथे या आणि जेवणाचा आस्वाद घ्या. आणि मग फायनली ही आहे ती जागा जिथे हे स्वादिष्ट जेवण अतिशय स्वच्छतेत बनवलं जातं.
आणि फक्त.
स्वच्छतेत नाही तर खूप प्रेमाने बनवलं जातं. असं म्हणतात की प्रेमाने बनवलेल्या जेवणाला आणि प्रेमाने वाढलेल्या जेवणाला कधीच नाही म्हणायचं नसतं. तेव्हा नक्की इथे या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. बाय.